श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो आता लवकरच पितृपक्ष सुरू होत आहे ब्रह्मपुराणानुसार देवांची पूजा करण्यापूर्वी मनुष्याने आपल्या पितरांची पूजा केली पाहिजे कारण असे मानले जाते की यामुळे देव प्रसन्न होतात या कारणास्तव भारतीय समाजात ज्येष्ठांचा सन्मान आणि मरणोत्तर पूजा केली जाते हे प्रसाद श्राद्धाच्या स्वरूपात असतात जे पितृपक्षात येणाऱ्या मृत्यूच्या तिथीला करायचे असतात जर तिथी माहीत नसेल तर अश्विन अश्विनमसेला पूजन करता येते पितृपक्षातील पंधरा दिवस हिंदू धर्मात खूप महत्वाचे मानले जातात या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे म्हणतात पितृ पक्षात पित आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो म्हणजेच पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते तर आपल्याला पितृपक्ष कधीपासून सुरू होत आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे तसेच या पितृपक्षामध्ये आपल्याला काही नियमाचे पालन देखील करणे गरजेचे आहे जर आपण हे नियम पाळले तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी येते पण जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहित नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात त्यामुळे आपण पितृपक्षामध्ये काही चुका चुकूनही करायचे नाही तसेच कोणते नियम पाळावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब કમેન્ટ મને શ્રીમી સમર્ત કિવામ નમો ભગવતે વાસુદેવાય નમ લેહાય વિસરુ ન पितृपक्षात पित्रांचे श्राद्ध आणि दान केल्याने पित्रांच्या आत्म्याला शांती मिळते असे केल्याने पित्रांचे ऋण फेडले जातात त्यांना मोक्ष प्राप्त होतो पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात असे म्हणतात आता हे पितृपक्ष हे सतरा सप्टेंबरपासून सुरू होत आहे तर दोन ऑक्टोंबरला अमावस्याच्या दिवशी हे पितृपक्ष संपत आहे मग याच्या तारखा कोणत्या तसेच कोणत्या दिवशी कोणते श्राद्ध करावे याचा तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत आहे तो स्क्रीनशॉट काढून घेऊ किंवा अगदी लिहून घेतलं तरी पण चालेल आता या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन हे करणे गरजेचे आहे आता यातील पहिला नियम म्हणजे पितृपक्षात दारात आलेल्या कोणत्याही याचक म्हणजेच भिकाऱ्याचा अपमान करू नये अशी मान्यता आहे पितृपक्षातील पंधरा दिवसांच्या कालावधीत पितृ कोणत्याही रूपामध्ये आपल्या दारामध्ये येऊ शकतात मग आपल्या दारावरती कोणतीही व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला आपण जाऊ द्यायचं नाही त्या व्यक्तीला तुम्ही खाण्यासाठी काही देऊ शकता किंवा अगदी एक ग्लास भरून पाणी दिलं किंवा जेवण दिलं तरी पण चालेल पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नये अगदी मागणारी व्यक्ती असेल तरी पण तुम्ही तिला काहीतरी खायला द्या दुसरा नियम आहे तो म्हणजे पितृपक्षामध्ये गायीचा अपमान करू नये कोणत्याही पशु त्रास देऊ नये या उलट या काळामध्ये आपल्याला गोमातेची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करावी आपल्या दारावर जर गाय कुत्रा मांजर असे प्राणी आले तर आपण त्यांना काठी उचलायची नाही किंवा त्यांना हकलून देखील लावायची नाही उलट जर गोमाता तुमच्या दाराजवळ आली तर तुम्ही तिला चपाती खाऊ घालायची आहे एक चपाती बनवायची आहे चपातीवरती थोडासा गुळ पसरवायचा आहे थोडस शुद्ध तूप हळद टाकावी आणि ही चपाती रोल करून अशी चपाती जर तुम्ही गोमातेला खाऊ घातली तर तुम्हाला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो आपण एका गोमातेला चपाती खाऊ घालणे म्हणजे साक्षात तेतीस कोटी देवतांनाच आहार दिल्यासारखेच आहे त्यामुळे आपण गोमातेला चपाती खाऊ घालायची आहे अगदी या पितृपक्षामध्ये रोज शक्य असेल तर आवर्जून तुम्ही रोज गोमातेला चपाती खायला देऊ शकता किंवा अगदी भाकरी खाऊ घातली तरी पण चालेल शक्य असेल तर या काळामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे पितृपक्षात हरभरे मसूर सातू जिरे मुळी दुधी भोपळा काकडी हे पदार्थ खाऊ नये असे म्हणतात अगदी या काळामध्ये आपण हे पदार्थ घरी देखील आणायचे नाही किंवा अगदी याचे सेवन सकाळी किंवा संध्याकाळी देखील करायचे नाही आता पितृपक्षामध्ये भरपूर भाज्या आपण बनवत असतो तर या भाज्यांमध्ये मी ज्या काही भाज्या सांगितल्या त्या भाज्यांचे आपल्याला सेवन चुकूनही करायचे नाही पितरांचे श्राद्ध स्वतःच्या घरात किंवा पवित्र तीर्थस्थळी करावे दुसऱ्यांच्या घरी श्राद्ध करणे हे अयोग्य आहे पितृपक्षात झाडे तोडू नये हे अप्रसन्न होत असतात तसेच असत्य बोलणे किंवा अधार्मिक कार्य करणे एखाद्याबद्दल वाईट विचार करणे ही कामे देखील पापाचे भागीदार बनवतात त्यामुळे आपल्याला या काळामध्ये कुणाशीही वाईट बोलायचं नाही किंवा कुणाचाही मनामध्ये राग असेल द्वेष असेल तर तो देखील आपण या काळामध्ये ठेवायचा नाही पितृपक्षात कोणतेही नवीन काम काम सुरू करू नये प्रारंभ केलेले अपयशी ठरते असे मानले जाते त्यामुळे कोणतंही शुभ कार्य करायचं असेल तर तुम्ही पितृपक्ष हा टाळावा त्यानंतर तुम्ही हे काम सुरू करू शकता पितृपक्षात कोणतेही सण किंवा उत्सव साजरे करू नये किंवा त्यात सहभागी होऊ नये अन्यथा पितृ नाराज होतात आणि पितृदोष लागतो वास्तू खरेदी करायची असेल किंवा अगदी तुम्हाला गाडी घ्यायची असेल दुसरी कोणतीही खरेदी असेल तर ती खरेदी आपल्याला या पितृपक्षामध्ये टाळायची आहे पितृपक्षात मद्यपान आणि मांसाहार यापासून दूरच राहावे शक्य असेल तर तामसिक आहार देखील टाळावा कांदा लसूण देखील आपण करावे पितृपक्षात नखे कापण्यास हिंदू धर्माने मनाई आहे पितृपक्षात काही ठिकाणी केस देखील कापत तसेच मुंडन देखील करत नाही पितृपक्षात पित्रांचे स्मरण केले जाते पित्रांचे श्राद्ध घातले जाते पित्रांच्या निमित्त अन्नदान केले जाते पूर्वजांच्या जा, मृत्यूच्या दिवशी गोरगरिबांना गरिबांना अन्नदान करावे वस्त्रदान देखील तुम्हाला करता येते दुपारच्या वेळी दक्षिणेकडे तोंड करून पित्रांना अर्घ्य अर्पण केल्यास पित्र प्रसन्न होतात आणि अर्घ्य देण्याच्या भांड्यात थोडेसे काळे तीळ अवश्य टाकावे या काळामध्ये काळ्या तिळाला अत्यंत महत्त्व आहे कारण की काळे तीळ हे पित्रांना समर्पित असतात घरातील मृत्यू झालेल्या लोकांचा फोटो अनेकजण देवघरात ठेवतात परंतु हे चुकीचं आहे त्यामुळे पितृदोष उद्भवतो पितृ नाराज होतात सोबतच देवी देवताही क्रोधित होतात ज्यामुळे जीवनात अनेक प्रकारच्या बाधा आणि अडचणी उभ्या असतात पितरांचा फोटो हा नेहमी दक्षिण दिशेला आपल्याला लावायचा आहे लक्षात ठेवा पूर्वजांचे फोटो देवघरात बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात चुकूनही लावू नये ते वास्तुशास्त्रानुसार अयोग्य समजले जाते पित्रांचे फोटो नेहमी घरात जिथे जास्त वर्दळ नाही अशा ठिकाणी दक्षिण दिशेला लावावेत पितृपक्षात दररोज सकाळी घराच्या उंबरठ्यावरती आपण थोडेसे पाणी शिंपडायचे आहे संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला पित्रांच्या नावाने दिवा लावायचा आहे आपण जर रोज सकाळी घराच्या उंबरठ्यावर थोडेसे पाणी शिंपडले तर आपले पूर्वज हे प्रसन्न होतात असे म्हणतात कारण की या काळामध्ये पूर्वज आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरी येत असतात तसेच आपला उंबरटा हा खूप महत्वाचा असतो उंबरठ्यावरती आपले पूर्वज येतात त्यामुळे उंबरठ्यावरती आपण थोडंसं पाणी हे जरूर शिंपडायचं आहे तसेच आपण एक दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे या दिव्यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल पण या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ हे आवर्जून टाकायचे आहे आणि असा दिवा पंधरा दिवस तुम्ही पितृपक्षामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे आपल्या घराची जी दक्षिण दिशा आहे तिथे असा दिवा तुम्ही प्रज्वलित करावा यामुळे पित्रांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो तसेच जिथे आपण पाणी भरून ठेवतो मग माठ असेल हंडा असेल आपण जिथे भरतो तिथे देखील पित्रांचा वास असतो असे म्हणतात मग त्या जागी देखील आपण एक दिवा जरूर प्रज्वलित करावा या दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे एक प्लेट घ्यायची आहे तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे त्यावरती तुम्ही मातीची पंदी किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता या दिव्यामध्ये जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळ्याचंच तेल टाका किंवा तिळाचं तेल नसेल तर शुद्ध तूप किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल आणि या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि असाच दिवा आपण जिथे पाणी भरून ठेवतो तिथे ठेवायचं आहे आणि एक दक्षिण दिशेला देखील तुम्ही असा दिवा ठेवावा यामुळे आपले पित्र हे आपल्याला आशीर्वाद देत असतात तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद